CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. नागपूर विशेष पोलीस महानिरीक्षक दिलीप पाटिल भुजबळ यांच्या विशेष पथकाचा रेत माफियांवर जोरदार दणका, लाखोंचा मुद्देमाल जप्त. वाचक पोलीस उपअधीक्षक हेमंत कुमार खराबे व त्यांच्या टीमनी क्षमतेपेक्षा जास्त भरून व परवाना 2 ब्रास पण वाळू 4 ते 5 ब्रास असल्याने एकूण 17 ट्रकवर कार्यवाही. 3 जिल्ह्यातील पोलीस अधीक्षकांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह निर्माण. भंडारा पोलीस अधीक्षक नरुल हसन, नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, नागभीड चंद्रपूर पोलीस अधीक्षक उमकका सुदर्शन, तर संबंधित काही ठाणेदार, PSI, constable तर काही DYSP, IGच्या निशाण्यावर असल्याची माहिती समोर आलेली आहे. प्राप्त माहितीनुसार भंडारा जिल्ह्यामधून एकूण 300 ते 350 वाळूचे ट्रक चालतात. हे अवैध वाळू वाहतूक तुमसर, खापा चौक मार्गे वर्टी, सातोणा, भंडारा, जवाहर नगर, मौदा हद्दमधून नागपूर, तर काही ट्रक आंधळगाव, जांब कांद्री, शिवणी, भोंडकी, जंगली, किरणापूर, धानोली, कोदमेंढी, रेवराल, खात, अरोली, निमखेडा, तारसा, कान्हान, कामठी, तर काही ट्रक घोटी टोक मार्गे रामटेक, मनसर, पारशिवनी, कोथुर्णा, खापा, सावनेर हद्दमधून वाहतूक अवैधरित्या होत असल्याचं दिसून येते. नागपूर ग्रामीणचे सिंगम पोलीस अधीक्षक यांचे विशेष पथक संबंधित ठाणा हद्दमध्ये कारवाई झाल्यास दंड देऊन कित्येक मुदत पूर्ण बदली करणारे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांना पण अशीच किंमत चुकवावी लागेल काय? सर्वसाधारण जनता वाट पाहत आहे. CT India News साठी प्रतिनिधी पूनम लांजेवार, नागपूर.